बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण चाळीसावे. तुरुंगातनं दादांना शंकर दिंड्याचा निरोप आला. दादांना बोलावून शंकर दिंडा म्हणाला, चंद्रुदा, आमचं शात भात सांभाळ, घरादाराकडे लक्ष दे, पोराबाळांचा धनी हो, तुझ्याशिवाय आता कुणी नाही. त्याला रडू कोसळलं. दादाने हातात हात दिला, म्हणाले, तिकडची काय बी काळजी करू नका, जीवाला सांभाळा. शंकर दिंडा हुंदका आवरीत म्हणाला, सारं विपरीत घडलं, आता यातनं जगलू वाचलू तर भेट. चंद्रुदा, काय करू, कोर्टाच्या खटल्यात होतं नव्हतं ते सगळं गेलं. कुणा कुणाचं पैसं भागवायचं आहे. तू खंडातला वरचा हिस्सा ऐकत घे, आम्ही अडचणीत आहे, पर माझ्याकडे तरी कुठला आल्यात पैसं? काय बी कर, आबाला वकारीतनं काढायला सांग, पर ह्यो फास तू तूच सोडीव, बाकी कुणी जमीन घेणार नाही आणि तुझ्या बिगार दुसऱ्या कुणाला देणार बी नाही. दादाचं मन पाघळलं. दिंड्याची अडचण घरात सांगितली. घरावर संकट आल्या गत झालं. एवढी जमीन सांभाळायला माणसांचा दुमाला नव्हता. खंड विकत घ्यायला हातात पैसं नव्हतं. दिंडा तर तुरुंगात, त्याला मदत करायला हवी होती. आमचं घर चितागती झालं. त्याहीपेक्षा मी जास्त चितागती झालो, कारण हे सगळं माझ्या शाळेच्या मुळावर उठलं होतं. या खुनाशी आमची नशिबं बांधली गेली. माझ्या चिमण्या जीवाला वाटे, ही माणसं का म्हणून भांडतात, कोण कोणाला का त्रास देतो? आमच्या भावकीत ही असंच होतं. जमीन दडपणं, बांधाची हद्द मोडणं, दुसऱ्याचं पीक कापून नेणं, यानं कधी कायमचं पोट भरतं? वैर तरी का म्हणून धरायचं? एकाचा जीव घ्यायचा आणि त्यातून दहा घरांचा जीव टांगणी लावायचा. दुसऱ्याची घरं मोडताना आपलं घर तरी कुठे शाबूत राहील? त्याचे तर धुळदाण होते. अशी गावातली घरं उद्ध्वस्त झालेली मी पाहिली होती. दिंड्यांनी केलेल्या खुनानं हेच घडलं. भावकीनं वाळीत टाकलं. जो तो खुनी घर म्हणून पाहतं.
आमचे दादा जीवाला जीव देणारे. त्याने दिंड्याच्या शेताभाताची जोखीम पत्करली. आबाला कोल्हापूरला निरोप दिला तसा आबा आला. सायंकाळी घासलेटच्या तेलावर जळणाऱ्या दिव्याच्या अंधुक उजेडात बोलणी झाली. तात्यानं भाताची सुगी करावी, पेरणी उरकावी आणि वखारीत कामाला यावं. आप्पानं खंड बांध सांभाळावं, आनंदानं मदत करावी, सगळ्यांनी रानामळा जीवा पार जुंपून घ्यावं आणि मी शाळा सोडून शेताभातातलं बघावं. नाहीतर शाळा शिकून कुठं ठेवल्यात नोकऱ्या? मला हुरहुर होती तसंच घडत होतं. सारीच माझ्या शाळेवर उठली होती. मी ऐकलं आणि बाहेरच्या सोप्यात पाय आपटीत राहिलो तसं दादा म्हणाले, काय झालं रे पाय आपटायला? गप गुमान बसायचं. अरे सगळ्यांनी हात लावलं तर पोटभर खायला मिळेल, खंडातला तुकडा घेता येईल, नाहीतर हातावर थुक्की घालून कुठं बोंबलं जाणार. मी सकाळी उठलो आणि कोणाला न सांगता न खाता पिता शाळेच्या वाटेला लागलो. गणेश गवंडावरची नाव पैल काठाला लागेपर्यंत जीवात जीव नव्हता. नावेतनं काठावर पाय ठेवला, गावाकडे वळून पाहिलं आणि दप्तर छातीशी धरून शाळेकडे चालू लागलो. आईला काळजी लागली. संध्याकाळी पोराला दादा मारतील म्हणून घर हरिपाटलाकडे गेली. म्हणाली, दादाजी आमच्या घरातल्यांची भेट घेऊन समजूत काढा जरा, पोराला मारतील. हरिपाटील चांगला माणूस होता. दादा एक इमानी माणूस म्हणून दादांना मानित ते. दादा त्यांचा शब्द मानित. संध्याकाळी घरी आलो तर सगळं घर गपगुमान झालेलं. मीही येऊन बाहेरचा खोपडा धरून बसून राहिलो. माझ्या शाळेचं तीन तेरा होत आलं होतं. दोन दिवस शेतात राबायचं, जमल तसं शाळेला जायचं. दिंड्यांच्या सगळ्या रानातली सुगी आटापिटा करून कशी तरी पार पाडली. मळण्या चोळण्या झाल्या, खळ्यातल्या राशी भरून नावेत टाकल्या. शंकर दिंड्याची बायकापुरं माहेरात धसवाडीला राहत, तिथं गाड्यात पोती भरून नेऊन टाकली. त्यातच एवढ्या मोठ्या रानामाळांच्या पेरण्या. दिवस रात्र पायाला आणि हाताला थारा नाही, कसलं ती उसंतच नव्हती. मी रडत खडत सारं सोसलं. जीव रडकुंडीलाही. साऱ्यांच्या जीवाची ओढाताण. घरदार घायकुतीला आलेलं, सगळ्यांच्याच पायाला चक्र बांधलेली. अभ्यास मागं राहायचा, फी तटायची, शिक्षक वर्गातून बाहेर काढायचे. इतर विषय वाचून कळू शकणारे, पण बीजगणिताच्या चक्रव्यूहात कसं शिरायचं?
भूमितीच्या पुस्तकाला हात लावला की विंचू डसल्यासारखं होई. माझी अवस्था त्रिशंकूसारखी झालेली. धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का, ही हिंदीतली म्हण म्हणजे माझं जीवन जगणं चाललं होतं. धड शेती नाही, धड शिक्षण नाही. दहावीत बीजगणित भूमिती कळली नाही तर अकरावीला कशी घ्यायची? मनाचा गोंधळ उडालेला. माझं शिक्षण थांबणार होतं. पुढं जाता येणार नव्हतं. राम कंटूसारखं शिकता येणार नव्हतं मला. मन तळमळे, सगळाच उन्हाळा. मी शाळा सोडली नाही. थंडी वाऱ्यातून नदीच्या बर्फगार पाण्यातून पोहून जाताना रक्त गोठून जाई. पोहून जाताना डोकीला बांधलेलं दप्तर कोवळ्या मानेला पेलेनासं होई. एकदा तर सारं दप्तरच गळ्यात आलं. बुडता बुडता वाचलो. पाण्याची रोजच धास्ती, गारठ्याची रोजच भीती. सरळ पोहून जाईन का? नदीच्या मध्यावर गेलं की हातपाय थकत यायचे, आत्मविश्वास ढळायचा. पण बुडण्याच्या भीतीनं धीर धरून पोहत राहायचा. अशा रोजच्या जाण्या येण्यात एक वेगळाच प्रसंग घडला. श्रीपती धसाची आणि माझी चांगली ओळख झाली होती. त्याची बहीण आमच्याच गल्लीत आमच्या घरच्या दोन घरं पलीकडे दिली होती. तानू वहिनी तिचं नाव. तिला मूलबाळ नव्हतं. गेल्या तीन चार वर्षांपर्यंत ती दोघं नवरा बायको मुंबईला होती. दोघे गावी राहण्यासाठी आले. खरं तर इथं घराशिवाय काहीच नव्हतं त्यांचं, पण गावची ओढ, उताराला लागलेलं वय, त्यामुळं गावच बरा असं त्यांना वाटलं. दोघं स्वभावानं गरीब सालस होती. दोघांना माझं शिकणं आवडलं होतं. माझं नाटकात काम करणं आवडत होतं. घरी मूलबाळ नसल्यानं माझ्यावर माया करीत खूप प्रेमळ होती. त्यांचा एकमेकावर जीव होता. कुणाच्या अद्यात मध्यात नसत. श्रीपती आला की आमच्याही घरी. त्याची हुशारी बोलणं मला आवडे. तो पुढच्या वर्गात होता. एकदा त्यांना आपल्या बहिणीचं मंगळसूत्र जोडायला नेलं होतं. सोनाराकडून जोडून घेतलं आणि देण्यासाठी माझ्याकडे दिलं. मी ते दप्तरात ठेवलं. शाळा सुटल्यावर नदी पोहून गावाकडे आलो. घरी आल्यावर पाहतो तर मंगळसूत्र नव्हतं. कुठं हरवलं काही कळेनासं झालं. दप्तरातून कुणी शाळेत काढून घेतलं की पोहताना पाण्यात पडलं समजेना. मी गोंधळलो, घाबरलो. मी श्रीपतीच्या बहिणीला भीतभीत सांगितलं. तिनं बिचाऱ्यानं मला समजून घेतलं. मी खोटं बोलणार नाही अशी तिची खात्री होती. माझ्या आईला मी सांगितलं. एकाच्या तोंडातून गल्लीभर झालं. कसं काय की दादाच्या कानावर गेलं. मी संध्याकाळी त्यांचं जेवण घेऊन रानातल्या वस्तीवर गेलो. दादानी जेवण सोडलं. त्यांनी मला जवळ बोलावलं. हाताजवळ आधीच ठेवलेला कुऱ्हाडीचा दांडा घेतला.
माझ्या पाठीवर ओढला. अचानक झाल्या हल्ल्यानं मी भांबावलो, कळवळलो. माझ्या दंडाला धरून रागानं म्हणाले, ओहोय रो भैमालीच्या, लोकाचा दागिना चोरतोस, आम्हाला बोलला होतोस, बोल कुठं ठेवलाईस? मी थरथरत म्हणालो, मी नाही चोरला, पोहून येताना नदीत पडला. चांगलं केलंस असं म्हणून दादानी माझ्या पाठीत कुंकाच घातला. म्हणाले, अशानं लोकांचा विश्वास राहील काय? तोंडात शान घालतील की. खरंच हरवला की तू चोरून ठेवलाईस? नाही दादा, पडला कुठं तरी, मी चोरलेला नाही. चोरल्याचं कळलं तर हुबा फाडीन, माझ्यासारखा कोण वाईट नाही. मी कळवळून म्हणालो, मी नाही चोरल्याला, आईची शपथ. ही असली पहिली चूक आहे म्हणून सोडतोय, नाही तर जित्ता काढला असता तुला. असं बोलले आणि मला ते शांत झाल्यासारखे वाटले. पण भाकरीचा घास तोंडात घालता घालता क्रोधिष्ट होऊन म्हणाले, तुला शाळा सोड म्हणून सांगितलं तर का नाही? आ सांगितलं तर का नाही? कसला राग त्यांना आला आणि परत त्यांनी कुऱ्हाडीचा दांडा हातात घेतला तसा माझ्या काळजाचा थरकाप झाला. तशीच एकदम धूम ठोकली. अंधारात धावत सुटलो. काळीज फाटल्यासारखं पळतच होतो. तसल्या कठोर अंधाराचंही काळीज फाटावं असं माझं भयभीत पळणं होतं. काटा कुट्यांतून, दगड धोंड्यातून, काटेरी फड्यांतून पळता पळता थोरल्या ओढ्याच्या उतरणीवरचा बाबळचा खोंबारा गुडघ्यात घुसला. झिंझिण्या आल्या तरी जीव घेऊन पळत होतो. पाठीमागून दादांच्या हाका ऐकू येत होत्या. अरे नमा, पळू नकास, थांब थांब, मारीत नाही, थांब थांब नमा. या हक्काने अंधार अधिकच भेसूर जाणवत होता. तीन दिवस तापानं फणफणत होतो. तानू वहिनीला हे कळलं तेव्हा दोघं नवरा बायको आले आणि दादांचे पाय धरून म्हणाले, नमाची काही चूक नाही. आंबकऱ्याला बिळास गौंडावर सापडलाय दागिना. तुमचा मुलगा तसा नाही, चांगला आहे, उगा मारलं त्याला. हे ऐकल्यावर दादा शांत झाले आणि मग त्यांनी माझ्या शाळेच्या आडवं यायचं नाही असं ठरवलं. कसे तरी दहावीची परीक्षा झाली. उन्हाळा कडक पडला होता. उन्हाच्या झळा अंग करपून टाकायच्या. नदीचं पात्र सुकलं होतं. नदी कोरडी, गावचा आड कोरडा. शिवारातल्या एक दोन विहिरी होत्या, त्याही कोरड्या.
कुडचून पाणी जमायचं. दिवस दिवस एक घागर पाण्यासाठी हिंडत राहायचं. रात्र रात्र जागायचं. पिकं तर करपून चालली होती. माणसं नदीत खोल खड्डे पाडीत त्यातल्या पाण्यावर मोठा घटकाभर चालायच्या. सारं शेतकरी भर रखात खड्ड्यातील वाळू उपशीत राहायचे. आमचीही गत तीच होती. राब राब राबायचं आणि कुडचून पाणी पिकाला द्यायचं. मका दुपार धरायचा, कोळसून जायचा. पाण्यासाठी मला रात्री घरातच राहावं लागे. आडात जेवण वेळेला उतरलं तर थेंब थेंब झिरपणाऱ्या पाण्यानं पाळी मध्यानीला यायची. तोपर्यंत रखडत जागत राहायचं. महार मांगानी तर मोठी कोंडी होई. चांबारांना तळ्याच्या खाली एक झरा होता, तिथंही हीच रड. नाही म्हटलं तर जनावरांना तळ्याचं पाणी होतं. त्यांच्या जनावरांनी पाण्यात हागमूत केलं तर चालत होतं, पण माणसांनी पाण्याला स्पर्श केला चालत नव्हतं. गावचं धुणं पाणीही तिथंच चाले. महार मांगाने नदीला जावं तर नदी ठणठणीत झालेली. आडाभोवती दिवस दिवस उपाशी पोटी थांबत, पण कोणी पाणी वाढत नसे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीनं गावात तेढ वाढली होती. महाराणी गावकी बंद केली होती. जनावरं ओढणं टाकलं होतं. त्यामुळं गावानं त्यांच्याशी व्यवहार बंद केला होता. शेताचे बांध उतरू देत नसत. त्यांच्यावर उपासमारीची पाळी आली होती. ज्यांचं माणूस मुंबईला होतं त्यांचं थोडंफार ठीक चाललं होतं. काहींनी मुंबईची वाट धरली होती. मांगवाड्यानं चऱ्हाटं अवताचं दोर दोरखंड टाकायचं बंद केलं होतं. मुंबईला गेल्या मंडळींनी धर्मांतर केल्याच्या गोष्टी कानावर पडत होत्या. अमक्या गावच्या महार मंडळींनी देवही पाण्यात टाकले अशा आवया उठू लागल्या. बौद्ध धर्माचं वारं खेड्या पाड्यात शिरलं. गाव अशांत झाली. पण आमच्या गावात फारसा संघर्ष झाला नाही. आधीच महात्मा फुले यांची सत्यशोधक चळवळ गावात येऊन ठेपली होती. नाईकवाड्यातील बापूराव नाईक व रंगराव शेळके यांनी सत्यशोधक वर्गही चालू केला होता. तळ्याचं पाणी सर्वांना खुलं केलं. मांग महार चांबारवाड्यात शतकाच्या गुलामीनं सुटकारा सोडला. काही जुन्या मतांनी चालल्या घराण्यांनी नाकं मुरडली एवढंच काय ते घडलं. बापूराव नाईक यांच्या वर्गातील मी एक पोरगेला पाईक होतो. शिवाय मांगवाड्यातल्या माणसांशी आमचा जिव्हाळा होता. आई ताकाला आलेल्या मांग बायकांना कधी मोकळी पाठवीत नसे. रानामाळात पिकणारा भाजीपाला देई. मांगाच्या बायकांना वाकाळ शिवायला बोलवी. त्यांनी शिवल्या वाकळाने थंडी वाऱ्यात उबारा दिला होता. शेजारच्या शेळक्याच्या सईबाईंचं मूल जगत नसे. ते जगावं म्हणून तिनं उपजल्या उपजल्या आपलं मूल राही मागणीच्या वट्यात घातलं. ते मूल मांगवाड्यात राहिलं. तिथंच त्याची पाचवी झाली, बारसंही झालं. मग चाळणभर कोंडा राही मागणीला देऊन ते मूल सई आत्यानं विकत आणलं.
माझ्या मनात येई, जर दोर दोरखंड शिंकाळी बुट्ट्या घरात चालतात, चाबूक वाद्या घरात चालतात, त्यांनी शिवलेल्या वाकळा अंगावर चालतात, तर मग माणसांची शिवाशिव कशासाठी अमान्य? मी मांगाच्या जगन्नाथाची भाकरी खात होतो, सांबाराच्या काळीची भाकरी खात होतो. मला काहीही वाटत नव्हतं. सारी माणसं सारखीच. आम्ही दोघं एकत्र जेवण करीत होतो. दिवसभराच्या मरणाच्या कामामुळे या असल्या गोष्टी आमच्या डोक्यातही येत नव्हत्या. उन्हाच्या आगीनं मळीचा मका करपू लागला होता. दादांना पाहवत नव्हतं. पिकाकडं पाहून ते हळहळत. यंदा तर आमची मळी आणि दिंड्याचा मळा केला होता. एका खड्ड्याचं पाणी पुरेसं पडत नव्हतं. मोठंचं तर तीन जापतं. आमच्याकडं दोन जापत्याचं म्हणजे दोन मोठांचं सामान सुमान होतं. मोटवनं दोनच, बैलही दोनच मोठांची होती. तिसरी मोठ केली तर सगळ्या मळ्याला पाणी पुरे. पण तिसऱ्या मोठवणाची ऐपत नव्हती. दादांनी शक्कल लढवली. तिसऱ्या मोठवानाच्या जाबत्याला सुपवान केलं. दोन माणसांनी सुपवानानं पाणी फेकायचं. एका सुपाला दोन्हीकडं दोऱ्या लावल्या. दोघांनी दोन्हीकडं धरायचं. सुपवान पाण्यात बुडवायचं. ताकद लावून ते वरच्या पाटात उडवायचं. मी तळच्या मोठेवर होतो. आनंदावरची मोठ हाणायचा आणि ते गेलेलं पाणी दादाने आप्पा सुपवानानं उडवायचे. त्यांची दमछाक होई. पाण्यावर आप्पाची बायको पारू वहिनी आणि आई असायच्या. कधी कधी दिंड्याचा मुक्का गडी असायचा. सगळी माणसं पिंजून जात तरीही पाणी पुरत नसे. पीक कळंजून जाई. दादा चिडचिडे बनत. एवढ्या एवढ्या गोष्टींसाठी अंगावर खेकसत. शेतीच्या बाबतीत काही अडचणी आल्या की त्यावर तोडगा काढण्यात दादा हुशार होते. अवताला रेडा नव्हता तर म्हैशीला सोग्याला जुंपली. मोटलाही म्हैस जुंपत. खत ओढायला गाडी नव्हती तर लाकडाच्या तिकाटण्यावर टोपलं ठेवून त्यातनं गारीतलं खत ओढलं. आता मोटला बैल नव्हती तर सुपवानानं पाणी उडवायची हिकमत लढवली. खरं तर या जगावेगळ्या गोष्टी लोक नावं ठेवतील याची त्यांना भीती नव्हती. काम अडलं तर तिथं डोकं द्यायला जैन लोक येणार नाहीत. अडचण आपली आपण सोडवायला हवी असं त्यांचं मत. त्यामुळं असल्या बाबीत कुणाला जुमानत नसत ते. दादा इमानी आणि अभिमानीही आहेत हे गावाला माहीत होतं, म्हणून गावच त्यांचं कौतुक करी. माणसं म्हणायची, अडचणींपुढं गुडघं टेकणारा नाही हो नलगे बाबा.
दादांचे कष्ट, त्यांची जिद्द, त्यांची जिगर पाहून आम्ही कष्ट करायला मागं पुढं पाहत नव्हतो. माझी अवस्था मोठी विचित्र बनली होती. माझा दहावीचा निकाल केव्हा होता ते माहिती नव्हतं. परीक्षा दिल्यानंतर घरच्या कामात इतका गुंतून गेलो की शाळेची आठवण ही कधी कधीच होई. इतकं मरणाचं काम यापूर्वी नव्हतं. पण दिंड्याने खून केला, आपण तुरुंगात गेले आणि आमच्या मागं कामाचं इगीन लावून ठेवलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.